मैत्रिणींनो, चला सकाळी सकाळी सगळे रोजच्या सारखे आपले रोजचे रुटीनचे कामं सगळे आवरून झाले. आता स्वयंपाकाला लागू. तर स्वयंपाक काय करायचा आपल्याला? तर स्वयंपाक आज बनवायचं आहे आपल्याला साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी कशासाठी बनवायची आहे? तर पंधरवाडा एकादशी राहते आता मला. मी पंधरवाडा एकादशी धरते मैत्रिणींनो, कमीत कमी दोन चार वर्षे झालं पंधरवाडा एकादशी धरते. आता इथं भगर भिजू घातली. भगरीचे आपल्याला धिरडे बनवायचे छान मस्त बटाटा खिसून मस्त हिरवी मिरची वगैरे वाटून टाकायची, इतके छान होते तर भगरीचे धिरडे. आणि ह्या दोघांना एकादशी नाही आहे, तर मग म्हटलं आता माझ्या एकटीसाठी बनवायचं कशाला, मग सगळ्यांसाठीच आपण साबुदाणा खिचडी बनवू. आणि दुसरी गोष्ट मैत्रिणींनो, पंधरवाडा एकादशी का धरल्या पाहिजे? तर धरल्याच पाहिजे. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे तुम्हाला सांगायला, तेवढा व्हिडिओ पण बनणार नाही. आता यूट्यूबचा जमाना, यूट्यूबवर सगळी माहिती राहते पंधरवाडा एकादशी का धरल्या पाहिजे, का नाही धरल्या पाहिजे, आपलं त्याच्यात काय लाभ आहे, नुकसान आहे, काय नाही, पाप पुण्य किती होतं, तर त्याच्यामध्ये सगळं आता यूट्यूब माहिती भेटते मैत्रिणींनो. चला आता साबुदाणा छान भिजला मस्त, रात्री भिजू घातला होता. सकाळी लवकर जायचं होतं, पण लवकर कशाचं जाणं होतं माहिती आहे ना आपल्याला. आपण किती ठरवलं का कुठं जायचं असं लवकर जाऊ, तर काही जाणं होत नाही. साबुदाणा मग रात्री भिजत घातला होता भगर. आणि साबुदाणा मैत्रिणींनो कुठला वापरला पाहिजे? तर डबल हातीचा साबुदाणा वापरला पाहिजे. खूप छान इतका चवदार पण लागतं आणि भिजत पण चांगला, भिजायला पण खूप लवकर पण भिजतं.
मैत्रिणींनो चला आज आपण एका ठिकाणी जाणार आहोत, खूप छान ठिकाणी.
तर चला ठीक आहे मैत्रिणी.
रोज रोज तुम्हाला पाहून माझे व्हिडिओ दुकान घर दुकान घर कंटाळा येत असेल, तर म्हटलं आज तुमच्यासाठी काहीतरी नवीन तुम्हाला धनतेरसचं गिफ्ट देऊ छान मस्त. आणि दुसरी गोष्ट, यूट्यूबच्या मागं लागले तेव्हापासून दुकानाकडे खूप दुर्लक्ष कमी झालं आहे. थोडंफार दुकानाकडे राहतं, थोडंफार यूट्यूबवर राहतं. आता यूट्यूबचं असं आहे, माझं चॅनल मोनोटाय मोनोटाईज हो ना हो मला त्याच्याशी काही घेणं नाही. मी एकदा हाती धरलं आहे ना मोनो यूट्यूबचं काम, तर मी परिपूर्णच करणार आहे मैत्रिणींनो. तर माझे व्हिडिओ नक्की बघत जा आणि तुम्हाला मी नवीन छान व्हिडिओ तिथे गेल्या भेटू आपण, जिथं मी ज्या ठिकाणी घेऊन जाणार आहे ना डायरेक्ट तिथंच भेटू आपण. तर एकादशीचं काहीतरी माझ्याकडून चांगलं काम होतं आहे, तर चला ठीक आहे, बघू आपण काय होतं आहे ते. आणि माझं ब्लाऊज आता आपल्याला काय करायचे, ब्लाऊज घ्यायचे. माझं ब्लाऊज टाकलेलं शिवायला आणि ते ब्लाऊज घ्यायचं आणि तयार व्हायचं आपल्याला आणि मग जायचं तिकडं. आता ब्लाऊज घ्यायला जाऊ ब्लाऊजवाल्या बायांकडे, आपल्या दुकानापाशीच आहे. आता दुकानाकडे जाऊ, दुकानावरून तसंच ब्लाऊज घेऊ आणि मग जाऊ. तर चला ठीक आहे.
तर मैत्रीण चला ब्लाऊज शिवायला टाकलं होतं दोन तीन दिवसापासून, त्यांना सांगितलं होतं पण त्यांना वेळ नाही भेटला. आता त्यांच्याकडे पण ब्लाऊजची गर्दी असेल.
तर आपण ब्लाऊज घ्यायला आले मी, ब्लाऊज घेऊ, मग परत आपण घरी जाऊ, तयार होऊ आणि डायरेक्ट निघू, कारण ते पोरं पण थांबत नाही. त्यांचा पोरांचा फोन आलेला आहे मला. आणि ह्या ब्लाऊजनं खूप छान शिवते आता मैत्रिणींनो. मी यांच्याचकडं दहा पंधरा वर्षापासून ब्लाऊज शिवते, दहा पंधरा नाही जास्त दिवस झाले मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आपण तयार झालो, आता निघालो आपण गोशाळेकडं. तर खूप छान मैत्रिणींनो, असं मी अचानक निघाले. मला यांनी सुचवलं होतं एक दिवस ब्लाऊजवाल्या बायांनी की अगं तू गोशाळेत जाय, धनतेरसला तुझा एखादा व्हिडिओ पण छान बनल, आणि तू गेलेली का नाही गेलेली माहीत नाही. म्हटलं नाही गेलेली मैत्रिणींनो. तर आले, चला आता आपण आपली झाली एंट्री इथं गोशाळेमध्ये. इथं वॉचमॅन बसलेले आहे एंट्रीलाच गेटवर. तर हे असं आपलं अचानक निघणं झालं, तर बरं झालं त्यांनी मला सुचवलं. त्यांनी सुचवल्यामुळं मग मी पण आले. आणि आपल्यावर आता मैत्रिणींनो फॉलो करायचं.
राम राम सगळ्यांना, शोभा काळे ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. तर चला आज आपण छान मस्त आलोय गोशाळेमध्ये. आज एकादश पण आहे, तर जे चांगलं कर्म करतं ना त्याला ऑटोमॅटिक रस्ता भगवान काढून देतं की तुम्ही या चांगल्या कर्माला जा. तर चला ठीक आहे, इथे बसलेले आता इथं आपलं नाव नोंदणी करू. गुळ पण आणलाय मी थोडा, आणि अजून काही आपण चारा पण घेऊ. तर चला ठीक आहे, पुढे बघू आता काय काय येतं.
नव्वद.
नव्वद पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याण्णव. आणि इथं काय भेटतं? चारा वगैरे भेटतं का?
स्वरूप भेटतो.
मी गुळ आणलाय त्याचं काय करायचं?
तो बी दान मग स्वरूपात आणलाय काही नाही.
कुठं द्यायचा? हो तिकडे द्यायचा का? तिथं कोणी आहे का?
सही करा तिथं.
बर.
पिंपळगाव का?
हो, पिंपळगाव.
इथं सही करा तुमची.
इथं करायची का?
हम्म.
बर, इथं ना करू.
हो.
चष्मा नाही घातला मी, जशी येईन तशी करते.
गाडी नंबर काय पाहिजे?
गाडी नंबर पाहिजे. हा
एम एच पंधरा शहाऐंशी बेचाळीस.
हा, चला आता जायचं.
त्याला काही आहे का नाही?
हा, इथं काम पण चालू आहे वाटतं, तर अजून काही बघितलं नाही आपण. तर चला ठीक आहे, आता पुढे जाऊ. आलो मध्ये, आमची गे गेटच्या मध्ये एंट्री झाली मैत्रिणींनो. तर इथं आहे गोशाळा. तुम्हाला मी घेऊन आलेली आहे गोशाळेमध्ये. कधी मी विचार पण केला नव्हता की मी गोशाळेत येईल बा. तर अचानक माझं ठरलं, अचानक आले मी ब्लॉगसाठी. बघा दुकानात तिकडं गर्दी खूप, तरी सुद्धा मी बघा बघा या गाई आपल्या मस्त छान गावठी गाई आहे. आता इथं तूप वगैरे, गावठी तूप वगैरे जर भेटलं तर मी विचारते त्यांना. बघा सगळ्या गावठी गाई आहे इथं, म्हशी वगैरे.
गोशाळा कुठे?
पण आपण तर आता त्यांच्याकडून आपण फोडून घेतला. इथले कर्मचारी आहे आणि इथं चारा पण काहीतरी भेटतंय, तर मग आपण चारा पण घेऊ पुढच्या याला गेल्यावर. तर चला आता आपण गायींना गुळ देऊ. हे बघू.
तिकडे जायचंय बाहेर, ते पंचर गाडी आणायला जेवण बोलतो.
अं, गाई गुळ का बरं खायना झाले का? रुसले काय माझ्यावर? रुसले का बाई? रुसू नका ना. काळी गाई रुसले का माझ्यावर? ना काही नाही ना?
नाही त्यांना सकाळ सकाळ चालू आहे ना आज.
मग ते हो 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 वसू बारस आहे का? बर, खा ना बाई, रुसू नका माझ्यावर, धरा. हा हा, खा काय आज एकादस आहे. बुवा, खाल्लं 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 बघा, रुसू नका म्हटलं का, खाल्लं तिने. हो का? बरं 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 बरं. थोडंसं चारते मग नंतर तुम्ही चारा तुमच्या तुमच्या हिशोबाने. तिला दिला ना, मारणार नाही ना? रुसू नको बाई, घे ना, खाय ना खाय ना खाय ना खाय ना. हा खाल्ला बघा, तिला पण कळते रुसू नको म्हटलं तर. ह्या जर्सी गाय नाही ना?
नाही.
खाय ना बाई, खाय ना खाय ना खाय ना खाय ना, काय रुसू नको धर. रुसली ही पण रुसली. हा चला द्या, आणा इकडे माझ्या इकडे द्या, मी थोडीशी सेवा करते. बघा पा कसे तुटून पडले. इकडे दाखव सुशील, इकडे दाखव, साहिल इकडे दाखव. बघा ते बघा, हा बघा ना खाले बघा कसं कसं खायले कसं.
आता एवढं टाका का मला?
हो हो बघा, बरं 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 बरं, चालेल चालेल. झाला आता एवढं बघा, मला भेटला लाभ भेटला. हा चला ओके. हे कुठून आणले रे बाळा तुम्ही? हे
कत्तलीला कत्तलीला घेऊन जातो ते कापायला.
कुठून आणले हे? बघा एक छोट.
रस्त्यावरतून धरून आणलेली शर्यतीच्या जागेवरती.
पण मग मला काय म्हणायचंय, एकच म्हणायचंय की शर्यत जर लावली आपण ते चुकीचं आहे ना, त्यांना त्रास होतो ना, जीवच आहे ना ते पण.
त्रास होतो त्यांना. त्यांचं शर्यतीला नाही घेऊन जातो आम्ही.
बाकी तिकडे जिकडे सर शर्ती घेतात, तुला काय वाटतं घ्यायला पाहिजे का नाही पाहिजे?
घ्यायला नाही पाहिजे, पण आम्ही फक्त त्यांना याच्यासाठी घेऊन जातो का, फक्त दाखवायला घेऊन जातो आम्ही, तयार केलेले फक्त, पळवायला नाही.
हा हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण मग पळवायची नाही. माझं एक म्हण आहे, ते एक जीव आहे. आपल्याला जर एखादं म्हटलं पळ, तर आपण पळून पळून किती पळणार?
हा बरोबर आहे का नाही?
बरोबर.
काय बोलते मी? चुकीचं बोलते का बरोबर बोलते?
बरोबर.
आपण पळून पळून किती पळणार? आपल्याला मारीतच राहिले मारीतच राहिले तर आपला जीव जायला बसल ना. मग तसंच मैत्रिणींनो, मला पण नाही मला नाही वाटत की शर्त लावली पाहिजे आणि शर्त नकोच आहे, कारण त्यांचा पण एक जीव राहतं. पण आता ती शर्तीवर बंदी होती, पण आता का बंदी घालत नाहीत मला काही सांगता येत नाही. चला ठीक आहे, आता इथं आपल्याला जायचंय मंदिर बघायचंय. चल माहिती दे जराशी, चल लवकर. हे कोणतं मंदिर आहे?
महादेवाचं मंदिर.
महादेवाचं. जुनं आहे का हे?
खूप जुनं आहे.
हा का, बर.
ते सगळं नवीन केले आम्ही.
तुम्ही नवीन केलंय का?
हम्म.
कोणता म्हणजे याचं काय आहे एक उदाहरण महादेवाचं या काय आहे?
म्हणजे हे झाडा झाडामध्ये ना, झाडामध्ये एक दिवशी डायरेक्ट साप येऊन बसला होता, पण साप आमच्या अंगावरती पडलं, पण आम्हाला काही केलं नाही त्यांनी.
शे हा हो का, बर. हे झाड पूर्ण कुजड झालंय आणि याला बोक्से आहे झाडाला. मग या झाडात मला वाटते साप असू शकतं. हे हे बघा कसरी कीड लागली आहे झाडाला, बघू शकता तुम्ही. हे बघा हे हे तर चला ठीक आहे, हे महादेवाचं आपण दर्शन घेऊ मस्त छान. इकडून बसू का दादा? इकडून बसू, कुठून बसू? इकडून बसू का? हा इकडून बसू आपण. मस्त छान, खूप छान वाटलं मला. सगळ्यांना सद्बुद्धी बुद्धी दे देवा, सगळ्यांचं कल्याण करा. आणि मी आज किती नशीबवान आहे की मला आज डायरेक्ट एकादशीच इथं यायला भेटलं. बरोबर आहे की नाही बेटा? त्याचं नशीबच.
म्हणजे बैल पोळ्याच्या आले ना तुम्ही, पूर्ण हा मंदिर जेवढा आहे ना ते याच्यापेक्षा जास्त सजवलं असतं.
हां हां हो का, बरं. पण माझी एकादशी आहे ना, सगळेच नाही येऊ शकत ना इकडे एकादशीला. मी आले तर काय समजतो तू? इथं आले मी तर काय समजते?
आम्हाला असं वाटतं का सगळे लोक यावे, मंदिराचं दर्शन घ्यावे, कुठं पण जा देवाचं दर्शन घ्या.
हां हां बरोबर आहे. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, आपण आता इथं दिवा इथं दिवा चालूच राहते ना?
कंटिन्यू फक्त त्याच्यात तेल टाकायचं आहे.
कंटिन्यू दिवा चालू राहता का? हा, तेल टाकत राहायचं ना. बरं चालेल ठीक आहे. तर मैत्रिणी बघू शकता आज एकादशीच आलेली आहे मी. मी कधी विचारही केला नव्हता येईल म्हणून इथपर्यंत, पण अचानक ठरलं माझं, मी अचानक आले. आणि मला एकच सांगायचंय, प्रत्येक जीवामध्ये देव बघा. काय बघा? देव बघा ना, बरोबर आहे. पर प्रत्येक जीव जीव जंतूमध्ये देवाला भगवंताला बघितलं पाहिजे, माझं हे मत आहे.
छत्तीस कोटी देवदेवी.
नुसता दगडातच देव नाही बघायचा, माणसात पण देव बघायचा. तर चला ठीक, हो.
आम्ही ना नेमकं उन्हात आलो, खूप उशीर झाला यायला. लवकर यायला पाहिजे होतं, सकाळी सकाळी यायला पाहिजे होतं. बाई पाण्याची बाटली, पाणी पण ठेवलेलं आहे सगळ्यांसाठी, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी ना ते पाणी पण आहे. तर आपण थोडं पाणी पिऊ आणि पाच दहा मिनटं बघू अजून काय आहे का. हा गाईड आहे मुलगा, हा सगळं सांगतोय मला बिचारा. बेटा उभं राहून पाणी प्यायचं नाही कधीच, खाली बसून पाणी प्यायचं. आपण पाणी पिलं ना ते आपल्या शरीराला लागत नाही. आणि तू म्हातारा बस आला का तुझे गुडघे दुखतील लगेच, त्याच्यामुळे बसून पाणी प्यायचं.
तुमच्या गावावर नाही दुखती.
तुमची खबर नाही दुखती
बसून पाणी प्यायचंय.
म्हणून.
काय मंत्र मारताय का?
चला इथं ये नाही आल्यावर कोण क दक्षिणा जर नाही आली तर कोण देतं हे? का येते गोशाळेत यांच्यासाठी चारा पाणी येतो रोज येतं
काय रोज
पुरतं का?
मग एक ट्रॅक्टर म्हणजे पूर्ण पूर्ण गोशाळेला चारा पण
कोण देतं आणून? देतं लोक आणून?
काय काय दान पण करता येते.
हा का?
हम्म?
हे इथं कबुतरांचं घर आहे बघा, किती कबूतर बसले. आणि आम्ही इथे जवळ आलो ना ते उडायला येतं. तर बरोबर आहे, त्यांना त्यांच्या जीवाची भीती, आपल्याला कशी आपल्या जीवांची भीती येतात तशीच मैत्रिणींना पक्ष्यांना पण त्यांच्या जीवाची भीती आहे. पण छान केलं हे कबुतरांसाठी सोय केली. तर मैत्रिणींना इथं बोर्ड पण छान लावलेला आहे. शुक्रवार दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी वेळ सकाळी अकरा वाजून साडे साडे अकरा वाजता इथं श्री उज्ज्वल गोरक्षण संस्था चिंचखेड रोड पिंपळगाव इथं ना पूजा होती. तो मुलगा मला माहिती द्यायचा, तर तो म्हणे तुम्ही सकाळी लवकर जर आले असत्या ना तर तुम्हाला गायींची आरती वगैरे करायला भेटली असती, पण मला नेमका सकाळी उशीर झाला. तर चला ठीक आहे, आता नंतर कधी वेळ भेटला, नंतर कधी आपल्याला बोलवलं गया माताने तर मग परत आपण एकदा येऊ इथं.
मी सीट बेल्ट लावले, मी दातच पडत होते. आता <laughs> हा नवीन ड्रायव्हर आहे, पण काम थकव आहे, पण त्याने ब्रेक मारला आणि मी डायरेक्ट त्याच्यावर जाऊन पडले.
हो हो हो.
तर म्हणजे ना दात पडले असते ना तर मी बोळकीच झाले असते. नंतर माझे व्हिडिओ बी कोणी बघितले नसते. तर अशी गंमत झाली.
बोचरी झाल्या.
हा हा आता सीट बेल्ट लावून घेतलाय तरी मला घरी येऊस तर धुक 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 होतंय. तो म्हणतो एक वर्षानंतर मी गाडी चालवतोय. तर बघा या पोरांचं माझ्यामुळं दर्शन झालं, तिथं गोशाळेत झालं.
नाही, मी मागच्या हप्त्यात चालू होतो गोशाळेमध्ये.
तर चला ठीक आहे, आता आपण येतोय घरी.
चलो घर पे जाएंगे आज.
सुशील, पहिली गाडी नेऊन लाव तिथे उन्हाला गा असा उन्हाला गाडी कवाची ती पहिली गाडी नेऊन लाव.
नाही मध्ये पलीकडे
मला लक्ष देऊ द्या आता दुकानाकडे जराशी, कारण गाडी लावून यायचा.
हो, गावावर काढून ठेवा, आम्ही आलो.
आज दुकानाकडे लक्ष देऊ द्या आता, सकाळपासून दुकानाकडे लक्ष नाही. इथे बिस्किट नाही काय नाही लावायचे राहिले.
पंधराशे डायरेक्ट.
हम्म. असं किती रे? दहा म्हणजे दहा द्यायचे आहे का? हा पुढं घ्यायचं ना मग, पुढं परवडन ना. पुढं मला माहित नाही पण मग त्याच्यात ते दहा पण नाही काढावं लागतील बुवा असं. तर आले बघा घरी मैत्रिणींनो, कारण आता सव्वा तीन वाजले, ऊन झालं होतं खूप ऊन. आता आम्ही तेवढं ऊन लागायचं, खूप उशीर झाला होता. आणि दुसरी गोष्ट बघा, मला ही सांगायची, आज वसू बारस आहे, गायगोऱ्याची एकादस आहे. आमच्या इकडे ह्याला गायगोऱ्याची बारस, गायगोऱ्याची एकादस म्हणते. तर तर सगळं आपण विसरत चाललो आहे. गायगोऱ्याची बारस, गायगोऱ्याची एकादस. आमच्या इकडं कसं तिकडं काय करतात, शेण राहतं ना, त्या शेणीचं म्हणजे खूप काही काही काढतात शेणीचं, ते येसकर वगैरे आमच्या इकडे येते ते गवळणी वगैरे असे ते सगळं काढतात. आता इथं काही माहीत नाही, पण मला खूप लाभ भेटला चांगला. आज एकादशीचं मी जाऊन आले गोशाळेत. सगळ्यांच्याच नशिबात नाही येते गोशाळेत जाऊन आपल्याप्रमाणे जे जसं घडून तसं गाईंना चारा पाणी देणं. तर मी जेवढं घडन तेवढं चारा पाणी देऊन आले मैत्रिणींनो. तर सगळे विसरून चालले. तर मला हे सांगायचे की काही राहिलं नाही आहे. पहिले गायगोऱ्याशी बारस आली का तेव्हापासूनच मनात इतकी उत्सुकता राहायची की दिवाळी आली, दिवाळी आली. आणि माझं तुम्ही बघताय, मी जीवजंतूमध्ये जास्त भाव ठेवते माझा. मी पूजापाठमध्ये एवढा मी भाव नाही ठेवत. माझा जीवजंतूमध्ये सहकार्य करण्यामध्ये त्याच्यामध्ये माझा जास्त भाव आहे. तर चला ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. तर सगळ्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. गायगोरे बा गायगोऱ्या आमच्याकडे गायगोरं म्हणतात, गायगोऱ्याच्या बारशीच्या हार्दिक शुभेच्छा, गायगोऱ्याच्या एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांची दिवाळी चांगली जावो हीच आपण देवाच्या चरणी प्रार्थना करू आणि आता पुढच्या कामाला आपण लागू. हां, आणि आणि हा मी विसरून गेले सांगायचे मैत्रिणींनो, कारण आज एकादश आहे. कमीत कमी एकादश नाही जरी धरली तर कमीत कमी एकादशीला ना भात नका खाऊ, भात शिजवू नका, कारण खूप पाप होतं भात खाल्ल्यानं. मला पण माहिती नव्हतं, पण मग मला जसं जसं माहीत झालं तसं तसं मी पण फॉलो करते. नाही आपल्याच्यानं घडली एकादश धरायची तर कमीत कमी भात नका खाऊ, तांदूळ खाऊ नका. तांदूळ खाल्लेलं आपण डबल पाप करतो. एक तर एकादश धरत नाही पंधरवाडी, आणि दुसरी गोष्ट तांदूळ खाऊन पाप करतो, म्हणजे आपल्याकडून डबल पाप होतं. तुम्हाला व्हिडिओची व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचे की कमीत कमी जरी नाही तुमच्याकडून एकादशी धरणं झाल्या तर कमीत कमी भात नका खाऊ, एकादशीला शिजवून टाळाटाळी करा.
राहिले ना.
टिपटॉप काय
काय वर आहे पाऊच?
ते लिक्विड भांड्याचं, भांडे
ठीक आहे, लिक्विड आहे ना. डबा आहे.
रामबंधू.
घासायचं.
टिपटॉप लिक्विड आहे का बघा बरं तिकडं.
रामबंधू मसाला.
अच्छा.
हे बिस्किट घ्यायचे का सगळं?
हे कोणाचं आहे? काढायचं का घ्यायचंय का काय माहिती
पाऊस द्यायचंय का काय?
काय पाऊच
काय करायचंय
डब डब्बी देऊ का?
मोठं काय डबी का बघू बरं.
कोणाला?
सौ बिस्किट घ्यायचे. ते पाण्यात झालं गुड्डू. कोणतं घ्यायचे? नाही नाही, कोणतंच नाही घ्यायचं.
हे द्यायचं का?
मोठं नाही घ्यायचं.
सत्तर वाला देऊ का मोठं?
हा द्या.
हा दे.
ते भांड्याचं नाही का अजून एक जे फिनाईल आहे ना, हम्म, ते नाही गेले आता.
ते गेले ना आणायला.
ते कुठं कुठं जायचं?
मला वाटलं त्या गेल्या तिकडे.
कुठं
रूम आहे ना तिकडे कुठं तुमचा मध्ये ते टॉपचं लिक्विड.
काय नाही गेली
हे धरायचं
सत्तर
टिपटॉपचं लिक्विड हा इकडेच होतं, इकडेच असेल ते
टिपटॉप लिक्विड नाही का?
टिपटॉपचं काय हे मग आहे कुठं बॉक्स?
आता एवढं करून घ्या मग ते करते.
बॉक्स आहे, देतो तुला सकाळी सात. झालं का?
निर्माण बरं का, ते निर टिपटॉप दिलंय
ते फिनाईल दिलं ना, बिस्किट दे.
बिस्किट नारळ द्या, दोन द्या नारळ.
बरं का, निर्माण ते टिपटॉपचं लिक्विड
नारळ बाहेरच असते बाय.
ए आता लावायचा टाइम नाही सर बाबा.
नाही नाही मी लागले इकडे, माझ्याकडे माझ्याकडे इकडे ना, माझ्याकडे ना ते माय असं थोडं ते बाबाला बस ना, तुम्हाला काय
नाही नाही, मला बसायचं मी लावल सकाळी सर.
ए अजून राहील रे,
करायचंय?
हा राहिलं का?
काय म्हणून राहील ना अजून मग फिनाईल दिलं तू?
आता झालं तुझं म्हातारा
अरे मा हात फ्रॅक्चर झालाय.
नारळ दे तू. हे नारळ पाहिजे ना जास्त बाहेर.
हात फ्रॅक्चर झालाय तुमचा, हात नाही पाय फ्रॅक्चर होईल, थांब जराशी.
नारळ कुठे?
हे बघ ना, असं थोडं ते काट्यावर.
कसं सांभाळ असं आम्ही तुम्हाला.
नाही नारळ बाहेर चिवड्याची सगळं.
हा नारळ देतो.
दोन नारळ दे आणि बिस्किट दे एक. आपला गो- आपला मोनेको दे. हा मोनेको दे.
अरे सांग, वाजले दहा, लावायचा टाइम आहे का?
अरे दिवाळी बारा वाजता तर राहते
दिवाळी काय इकडे भुसर लागला.
हे काय कॅमेरा लावून देता का?
सकाळी गिरे
हा
व्हिडिओ शूटिंग आहे ना आता आमची.
हा का?
ए अरे ते मोठं दे ना.
म्हणजे आम्हाला घेतलंय का काय?
मग
काही हे दे ना.
काय देऊ? हा हे घे भाऊ. हा
काय उद्या नाही नारळ उद्या नाही
काडीपिटी बाबा दे.
बर का?
नाचणी ताराची आहे पण.
काय अय, आंबोलीची ऑर्डर टाका.
मैत्रिणींनो, दहा वाजले. किती वाजले? दहा कंप्लीट दहा वाजले. अजून आम्ही दुकानात आहेत. आज आम्हाला जेवणाला सुट्टी.
तारेची घास नाही का?
चालेल का तुमचं?
आमची झाली बुट्टी, म्हातारी झाली बुट्टी.
सॉफ्ट पाहिजे बरं का.
अमोल नाही, ब्रिटानिया.
आमचे असे हाल आहे, काय करणार आहे आता?
हो, हे द्यायचं का?
चला ठीक आहे, तुमचं छान आहे, मस्त फराळ बनवा, खा, आईस करा, हा झोपून घ्या.
झोपून घ्या, झोपून घ्या.
अजून.